मराठवाड्यातील हाय व्होल्टेज लोकसभा मतदारसंघ असलेल्या बीडच्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. इथे भाजप उमेदवार पंकजा मुंडे विरुद्ध महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे अशी लढत होती. पंकजा मुंडे आज आपला अर्ज दाखल करणार आहेत. त्यानंतर मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा त्या करणार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महारॅली सुद्धा काढली जाणार आहे. त्यानंतर माने कॉम्प्लेक्स शेजारी असलेल्या पारस मैदानामध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. यावेळी त्या काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. पंकजा मुंडेंच्या सभेसाठी उदयनराजे देखील उपस्थित राहणार आहेत. बीडमधून एकंदरीत वातावरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं मनोमिलन झाल्यानंतर आज सार्वजनिकरित्या एका जाहीर सभेमध्ये ते एकत्र येणार आहेत. पंकजा मुंडे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आल-, अ, करणार आहेत आणि उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर याच ठिकाणी मोठी सभा होणार आहे. मोठ्या संख्येनं, अ, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर भाजपचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत. मोठ्या संख्येनं या ठिकाणी, अ, व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. मात्र, अ, जी स्टेजची व्यवस्था आहे, इतर ज्या लोकांसाठीची व्यवस्था आहे ती, म, ते, त्याची मात्र काही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली नाही. मोठ्या संख्येने, अ, जे आहेत ते कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतील. त्या, त्याचबरोबर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने, अ, जे आहेत ते कार्यकर्ते आणि मतदार उपस्थित राहतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये, अ, खरं तर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे एकमेकांच्या विरोधात अनेक निवडणुकांमध्ये उभा टाकलेले, अ, आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर यांचं मनोमिलन झाल्यानंतर, अ, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर, अ, पहिल्याच सभेमध्ये ते दोघं जण एकत्र असणार. त्यामुळे दोघेही काय बोलणार, मतदारांना काय साथ घालणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, बीड.